लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील विचित्र अपघातात चौघा जणांचा दुर्दैवी जागीच मृत्यू झाला. इगतपुरी तालुक्यातील घोटी सिन्नर महामार्गावरील उंबरकोण फाट्याजवळ कार, पिकअप आणि दुचाकी या तीन वाहनांचा भीषण अपघात झाला असून यामध्ये चौघे जण जागीच ठार झाल्याची घटना घडलेली आहे. शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास झालेल्या अपघातात आणखी पाच जण गंभीररित्या जखमी झालेले असून त्यांच्यावर घोटीतील S M B T आणि खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उंबरकोण फाट्याजवळ एका अज्ञात पिकअप चालकानं स्विफ्ट कारला जोरदार धडक देऊन तो त्या ठिकाणाहून फरार झाला आणि या अपघातामुळे कार जागीच रस्त्यावर आडवी झाली. त्याचवेळी समोरून ट्रिपल सीट येणारी दुचाकी थेट या कारवर आदळल्यानं या दुचाकीवरील तिघे तरुण जागीच ठार झाले. तर कारमधील वैष्णवी बाळासाहेब काशीद ही तरुणीसुद्धा यात जागीच ठार झाली. ही तरुणी संगमनेर परिसरातील रहिवासी असून S M B T रुग्णालयातील विद्यार्थिनी असल्याचं समजतं आहे. या दुचाकीवरील तरुण घोटीकडून टाकेतकडे जात होते, तर स्विफ्ट कार टाकेतकडून घोटीकडे येत होती. कारमधील जखमी मेघा शिंदे, साहिल शिंदे, भूमिका वावरे यांना S M B T रुग्णालयात तर अन्य दोन जखमी महिलांना घोटी येथील सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. दुचाकीवरील मृत झालेल्यामध्ये ऋषिकेश तुळशीराम आगिवले, टिलू सोमनाथ आगिवले आणि पिंटू राजेंद्र आगिवले या तिघा तरुणांचा समावेश आहे. तिघा तरुणांसह मृत तरुणीला घोटी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. अपघातस्थळी रुग्णवाहिका चालक मुझफ्फर रंगरेज आणि नंदू जाधव यांनी धाव घेऊन जखमींना तातडीनं घोटी येथील रुग्णालयात दाखल केल्यानं त्यांचे प्राण थोडक्यात वाचले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Igatpuri.